नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून नव्या एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो एकविरेला. तर एकविरेला जायचं कारण की आपल्या भावाचा उद्या वाढदिवस आहे आणि उद्या आपल्याला सुट्टी नसल्यामुळे आजच आपण आईच्या दर्शनाला चाललो आहे. तर आता आम्ही आलो आहे पहिले CNG टाकायला. CNGवर तर गर्दी आहे, तर आम्ही CNG टाकणार आणि पुढचा प्रवास इथून सुरू करणार आहे.
वाटतं का रक्त कमी झाला पायाचा? मग हे करणार आहे.
मित्रांनो, आम्ही चाललो एकविरेला आणि आम्हाला रस्त्यामध्ये भेटला संदेश. तर संदेश आम्हाला शुभेच्छा देतोय जाताना आणि त्याने ॠतिकला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ऋतिक वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पुष्पगुच्छ.
तर फुल ट्रॉफिक लागलेलं आहे आपल्याला, लांबच लांब लाईन आहे, 2 किलोमीटर.
आपल्या इथं कोणतरी दाबाला आला ना गाडी.
तर ट्रॅफिक आता आमची क्लिअर झालेली आहे आणि आम्ही आता सुसाट वेगाने 120 330ने एकवीरेकडे धाव घेत आहोत.
लाल बघितली का?
ट्रॅफिकमध्ये थांबून थांबून तेजसला वॉशरूमला लागले, त्याच्यामुळे आम्ही थांबलो साईडला. मित्रांनो, क्लायमेट बघू शकता तुम्ही, सुंदर असा क्लायमेट झालेला आहे. पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, पाऊस पडून पण गेलेला आहे इथं. मित्रांनो, सुंदर असा क्लायमेट झालेला आहे घाटामध्ये, तुम्ही बघू शकता. पाऊस पण पडतोय रिमझिम आणि पूर्ण संपूर्ण हिरवगार झालेला आहे सर्वकडे, बघू शकता. धोका पण बघू शकता तुम्ही.
पण चालेल ती, पण जास्त चढ ना राहिली ना, तुझा जर मोसम नसल तर मग तुला गेअर काढ नाही. आता काय आहे, आता काढायला लागेल बघ.
घाटामध्ये कशी गाडी चालवायची तो शिकवतोय सूरज.
मी शिकतोय ऋतिक.
ऋतिक शिकतोय, त्याला विचारतोय किती वेळा गेअरवरती घाटात गाडी चालवायची.
अरे पाचवा गेअर टाकलं तर
हा?
काय पाचवा गेअर टाकला नाही जाशील
डायरेक्ट पाच टाक.
अरे
हा.
पाऊस मस्त पाऊस चालू झालेला आहे आता आणि तुम्ही शुक्रोबा देवाचे देवस्थान बघू शकता.
पैसे काढायला नाही.
आता आम्ही बोगद्यामध्ये एंट्री केलेली आहे.
एवढी लाईट लावले बघ.
लाईटच लाईट लावले बोगद्यात.
ट्रॅफिक जाम असताना.
तो टेम्पो.
खंडाळाचा क्लायमेट बघू शकता मित्रांनो तुम्ही,
खंडेला
सर्वकडे धुक्यात धुका झालेला आहे.
आणि मानवनिर्मित वॉटरफॉल.
तिथं 100% लोणावळ्यात ट्रॅफिक असते का?
फुल ट्रॅफिक लोणावळ्यामध्ये. मित्रांनो, 3 वाजता निघालो होतो आम्ही एकविरेला यायला आणि आता 7 वाजले. तर ट्रॅफिकमध्ये आम्हाला खूप टाईम झाला आणि आम्ही पोचलो अक्षरशः. आम्ही पायथा मंदिरामध्ये आलेलो आहे मित्रांनो दर्शन घ्यायला. तर उजेडात निघालो होतो आणि कालोखात पोचलो आहे. बघू शकता तुम्ही, खूप ट्रॅफिक होती लोणावळ्यामध्ये. शेंगा घेतल्यात काळा. मित्रांनो, अर्धा टप्पा पार केलेला आहे आम्ही आता. मंदिर पण दिसतोय आपल्याला. खूप दिवसातून आलो तर दम लागतोय. तर मित्रांनो, फायनली आम्ही मंदिराजवळ पोचलेले आहोत. तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर आणि भाविक दर्शन घेऊन परत चाललेले आहेत. बघू शकता मित्रांनो तुम्ही दुर्गामातेचं मंदिर. तर मंदिराच्या गाभाऱ्यात आम्ही पोचलो आहे. आता दर्शन घ्यायला चाललेलो आहे आम्ही. बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकवीरा मातेचं दर्शन घ्यायला आम्ही आज आलेलो आहोत. एकवीरा माते की जय.
पाचव्या गेलं डायरेक्ट.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही दर्शन घेऊन परत निघत आहोत. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आमचा, तुम्ही नक्कीच सांगा.